स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिंदू स्त्रिया लग्नानंतर आपल्या भांगांमध्ये कुंकू का भरतात याविषयीचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारण हे दोन्ही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मशास्त्रानुसार विवाह संस्काराला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि याच विवाह संस्कारामध्ये एक पुरुष आपल्या स्त्रीच्या म्हणजे आपल्या पत्नीच्या भांगामध्ये कुंकू हे भरत असतो. त्याचा आध्यात्मिक अर्थ असा होतो की भांग भरणे हे स्त्रीच्या सौभाग्याचे प्रतीक आहे. कुंकू भरल्यानंतर स्त्रीच्या सौंदर्यामध्ये अधिक भर तर घालते, शिवाय तिच्या या कृतीमागे आपल्या पतीला अखंड सौभाग्याचे दान मिळाले आहे अशी मान्यता आहे आणि त्यामुळे तिच्या पतीला दीर्घायुष्यसुद्धा लाभतं असं अध्यात्म सांगतं. आणि त्याचप्रमाणे कुंकू भरल्यानंतरच विवाह कार्य संपन्न झाले अशी मान्यता असते आणि म्हणूनच दर दिवशी प्रत्येक पत्नी लग्नानंतर आपल्या भांगामध्ये कुंकू भरते आणि तिच्या ह्या मस्तकावर चमकणारे कुंकू स्त्रीच्या सौंदर्याचे प्रमुख अंग असते. शिवाय विज्ञान असं सांगतं की स्त्रीचा जो भांगेचा जो भाग असतो तो ब्रह्मरंध्राच्या अगदी समोरील भाग असतो, जो पुरुषांच्या तुलनेमध्ये अतिशय कोमल असतो आणि त्यामुळे त्यावर कुंकू लावल्यास कुंकामध्ये पाऱ्यासारखा धातू असतो जो अधिक प्रमाणामध्ये स्त्रीच्या शरीराला मिळतो आणि त्या त्यामुळे तिच्या शरीराची विद्युत ऊर्जा हे नियंत्रित होते आणि बाह्य दुष्टप्रभावापासून तिचे संरक्षण करतो. अशा प्रकारे भांगामध्ये कुंकू भरण्याचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारण हे असते. म्हणूनच आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितलेल्या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही गोष्टींची पुष्टी करतात. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.